नमस्कार मंडळी, kokan connection चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत लोकमान्य टिळक, वीर सावरकर यांची पुण्यभूमी, कोकणातील सुप्रसिद्ध शहर रत्नागिरीची रोचक माहिती. महाराष्ट्रातील प्रमुख बंदर असलेले रत्नागिरी शहर हे कोकणातील महत्त्वाचे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. रत्नागिरी जिल्हा पश्चिमेला अरबी समुद्र आणि पूर्वेला सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. रत्नागिरी शहर संपूर्णपणे डोंगराच्या उतारावर वसलेले असून समुद्रसपाटीपासून 11 मीटर उंच आहे. कोकणातील 7 पैकी एक दीपगृह येथे आहे. रत्नागिरीजवळील सह्याद्री पर्वतरांगामध्ये दगडी हत्यारे आणि गुहा निवासस्थानांसह प्राचीन ते मध्ययुगीन काळातील मानवी वस्तीचे पुरावे सापडले आहेत. पौराणिक मान्यतानुसार आपल्या 14 वर्षांच्या वनवास कालावधीत पांडवांनी 13व्या वर्षी रत्नागिरी परिसरात वास्तव्य केले होते. येथील राजा वीरवत राय याने कुरुक्षेत्रातील लढाईत कौरवांविरुद्ध पांडवांची मदत केली होती. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात हा प्रदेश मौर्य साम्राज्याच्या प्रभावाखाली आला. इथे सम्राट अशोकाचे शिलालेख सापडलेले आहेत. इसवी सन पूर्व पहिल्या व दुसऱ्या शतकात रत्नागिरी हा दख्खनमधील प्रमुख राजवंश असलेला विशाल सातवाहन अधिपत्याचा भाग होता. 6 ते 10व्या शतकात रत्नागिरीसह kokan पट्ट्यावर राष्ट्रकूट आणि चालुक्य राजांनी नियंत्रण ठेवले. त्यांनी मंदिर वास्तुकला आणि व्यापारात योगदान दिले. नंतर 8व्या ते 13व्या शतकापर्यंत इथे शिलाहार राजांनी राज्य केले. 13व्या शतकात देवगिरी म्हणजेच दौलताबादच्या यादवांनी रत्नागिरीवर नियंत्रण ठेवले. 14व्या शतकात काही काळ अलाउद्दीन खिलजी तर 15व्या शतकात रत्नागिरीसह kokan किनारा बहामनी प्रदेशाचा भाग होता. 16व्या शतकात दख्खनच्या मोठ्या भागावर राज्य करणाऱ्या विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यात हा प्रदेश गेला. 17व्या शतकात मराठा स्वराज्याच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत रत्नागिरी धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाची बनली. त्यांनी रत्नदुर्ग किल्ला आणि जयगड किल्ला असे अनेक किल्ले ताब्यात घेऊन ते मजबूत केले. त्यानंतर 18व्या शतकापर्यंत हा प्रदेश पेशव्यांच्या प्रभावाखाली राहिला. 1818च्या इंग्रज मराठा युद्धानंतर रत्नागिरी अधिकृतपणे ब्रिटिशांच्या ताब्यात गेली. 1830 ते 1900च्या दशकात रत्नागिरी बॉम्बे प्रेसिडेन्सी अंतर्गत जिल्हा मुख्यालय म्हणून विकसित करण्यात आली. थोर स्वातंत्र्य सैनिक आणि विचारवंत विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म भगूर गावात झाला. अंदमानातील सुटकेनंतर त्यांना 1924 ते 1937 पर्यंत रत्नागिरीतच स्थानबद्ध करून ठेवण्यात आले होते.
रत्नागिरी सावरकरांच्या प्रभावाखाली सुधारणावादी आणि राष्ट्रवादी उपक्रमांचे केंद्र बनले. येथे त्यांनी अनेक समाजोपयोगी कामे केली. त्यांच्या पुढाकाराने निर्माण झालेले पतितपावन मंदिर हे अस्पृश्यासाठी खुले केलेले भारतातले पहिले मंदिर आहे. 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर रत्नागिरी mumbai राज्याचा भाग बनली. 1960ला maharashtra राज्याच्या निर्मितीसह रत्नागिरी kokan विभागाचा भाग बनली. जिल्ह्यात रत्नागिरी, चिपळूण, दापोली आणि राजापूरसह अनेक तालुके आहेत. 1980च्या दशकात रत्नागिरीत रेल्वे, रस्ते, शैक्षणिक संस्थांसारख्या पायाभूत सुविधांचा वेगाने विकास होऊ लागला. रत्नागिरी विविध शहरांच्या संपर्कात आले. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील mumbai गोवा राष्ट्रीय महामार्ग हा रत्नागिरीशी जोडलेला आहे. तसेच कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गही रत्नागिरीतून जातो. 1998मध्ये पूर्ण झालेल्या kokan रेल्वेचे रत्नागिरी हे महत्त्वाचे स्थानक झाले. येथून mumbai, पुणे, गोवा, मंगलोर, दिल्ली तसेच देशभरातील राज्यात प्रवास करण्यासाठी थेट रेल्वे गाड्या उपलब्ध आहेत. रत्नागिरी संपूर्ण भारताशी जोडली गेल्याने येथील व्यापार आणि पर्यटनाला चालना मिळाली आहे. रत्नागिरी हे एक उत्तम नैसर्गिक बंदर आहे. जयगड येथेही आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर उभारले जात आहे. रत्नागिरी विमानतळ तटरक्षक दलाच्या ताब्यात आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वाचे नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, समाजसेवक, शिक्षणतज्ज्ञ भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे, गणितज्ञ रँगलर रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे या सर्वांचा जन्म रत्नागिरीमध्येच झाला होता. तसेच विनोबा भावे, पांडुरंग वामन काणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कॅमलिनचे दांडेकर, भारतरत्न सचिन तेंडुलकर, गोविंद वल्लभ पंत हे सर्व मूळचे रत्नागिरी जिल्ह्यातीलच आहेत. रत्नागिरीची लोकसंख्या सुमारे 20 लाख असून यात 80% हिंदू असून उर्वरित इतर धर्माचे आहेत. रत्नागिरीची साक्षरता 86% इतकी उच्च आहे. मासेमारी, भातशेती, नारळ, पोफळी, कोकम, हापूस आंबा, काजूच्या बागा हे येथील प्रमुख व्यवसाय आहेत. इथे Finolex Industries, Narmada Cement, Bharti Shipyard, Gadre Marine Products, JK Files असे अनेक महत्त्वाचे उद्योग आहेत. रत्नागिरीचा हापूस आंबा जगप्रसिद्ध असून त्याची जागतिक स्तरावर मोठी निर्यात होते. गोगटे जोगळेकर महाविद्यालय, शासकीय पॉलिटेक्निक, फिशरीज कॉलेज आणि फिनोलेक्स इंजिनिअरिंग कॉलेज यामुळे रत्नागिरी हे उच्च शिक्षणाचे कोकणातील प्रमुख केंद्र आहे. रत्नागिरी जिल्ह्यात जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प प्रस्तावित आहे. रत्नागिरीला मोठा सांस्कृतिक वारसा असून हे शहर kokan वास्तुकला, कोकणी संस्कृती आणि गणेश चतुर्थीसारख्या उत्सवांसाठी ओळखले जाते. रत्नागिरी नैसर्गिक सौंदर्य, ऐतिहासिक स्थळे आणि सांस्कृतिक खुणा यांचे मिश्रण असून येथे अवश्य भेट द्यावी अशी ठिकाणे आहेत. चला तर पाहू रत्नागिरी आणि परिसरातील प्रमुख पर्यटन स्थळे.
रत्नागिरी शेजारील गणपतीपुळे शांत निर्मळ समुद्रकिनारा आणि प्रसिद्ध स्वयंभू गणपती मंदिरासाठी ओळखले जाते. इथे यात्रेकरू आणि पर्यटक वर्षभर भेट देत असतात. इथूनच जवळ असलेले मालगुंड
केशवसुतांचे
जन्मस्थान आहे. रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ला भगवती किल्ला म्हणूनही प्रसिद्ध आहे. हा किल्ला शिलाहार राजा भोज याने बांधला होता. त्यानंतर हा आदिलशाही राजवटीत समाविष्ट झाला. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात सामील केला. मराठा नौदल प्रमुख कान्होजी आंग्रे यांनी किल्ल्याचे संरक्षण सुधारले. किल्ल्यावर असलेले भगवती देवीचे मंदिर रत्नागिरी शहराचे श्रद्धास्थान आहे. या किल्ल्यावर एक भुयारी मार्गही आहे. हा मार्ग समुद्रात तीन वेगवेगळ्या दिशाने उघडतो. या किल्ल्यावर नवरात्रीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. दिवाळीच्या पहिल्या दिवशीही रत्नागिरीकर देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. समुद्राचे विहंगम दृश्य दाखवणारा रत्नदुर्ग समुद्र किल्ला इतिहासप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी लोकप्रिय ठिकाण आहे. रत्नागिरीमध्येच थिबा पॅलेस आहे, जिथे ब्रह्मदेशाचा निर्वासित राजा थिबा याला कैद करण्यात आले होते. थिबा पॅलेस हा इंग्रज वास्तुकलेचा नमुना असून ऐतिहासिक महत्त्वाचा आहे. संगमेश्वर नदी आणि अरबी समुद्राच्या संगमावर असलेला जयगड किल्ला आणि दीपगृह किनारपट्टीचे विहंगम दृश्य दाखवतो. रत्नागिरी शेजारील भाट्टे आणि मांडवी समुद्रकिनारे विश्रांतीसाठी आदर्श आहेत. येथील स्वच्छ वाळू आणि शांत पाणी सहली योग्य आहे. रत्नागिरी प्रख्यात भारतीय स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे जन्मस्थान आहे. रत्नागिरीतील लोकमान्यांचे वडिलोपार्जित घर त्यांचे जीवन आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाचे प्रदर्शन करणाऱ्या संग्रहालयात रूपांतरित झाले आहे. रत्नागिरीजवळील पावस हे स्वामी स्वरूपानंद यांच्या आश्रमासाठी ओळखले जाणारे आध्यात्मिक स्थळ आहे, जे भाविकांना आकर्षित करते. रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहात वर्षभर अनेक नाटके व सांस्कृतिक कार्यक्रम होतात. रत्नागिरी हे त्याच्या स्वादिष्ट समुद्री खाद्य आणि कोकणी शाकाहारी पदार्थांसाठी ओळखले जाते. रत्नागिरीला भेट देण्याचा आदर्श काळ पावसाळ्यानंतर ऑक्टोबर ते मार्च दरम्यान असतो. तेव्हा येथे चोहीकडे हिरवळ आणि हवामान आल्हाददायक असते. पर्यटनासाठी स्थानिक ऑटोरिक्षा, टॅक्सी, भाड्याने वाहने उपलब्ध होतात. निवासासाठी बजेट लॉजपासून ते लक्झरी रिसॉर्टपर्यंत विविध पर्याय उपलब्ध आहेत. मंडळी, तुम्हाला रत्नागिरीविषयी अधिक माहिती असल्यास कॉमेंटमध्ये सांगा. तसेच कोकणातील कोणत्या शहराची माहिती तुम्हाला हवी आहे ते अवश्य कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.